कोल्हापूरमधून एक ब्रेकिंग न्यूज आपल्या समोर येते आहे. डर्ट ट्रॅक रेसिंगसाठी 18 दुचाकी चोरल्या. कोल्हापुरातल्या मौजे सांगाव येथील 5 जणांना अटक. करवीर पोलिसांची मोठी कारवाई. सिंधुदुर्ग, SANGLI, सातारा, कर्नाटक राज्यातून चोरल्या दुचाकी. चोरीच्या मोटारसायकली मोरेवाडी येथील माळावर विक्रीसाठी आलेल्या 5 तरुणांना करवीर पोलिसांनी तपासापासून अटक केलेली आहे आणि डर्ट ट्रॅक रेसिंगच्या आवडीतून या 5 जणांनी तब्बल 18 दुचाकी चोरल्या आहेत. कमी श्रमात जास्त पैसे मिळत असल्याच्या हव्यासापोटी त्यांनी 7 लाख रुपये किमतीच्या 3 स्पोर्ट्स बाईक महाराष्ट्र आणि कर्नाटकातून चोरल्याचं उघड झालेलं आहे. तर कोल्हापूरसह SANGLI, सातारा, सिंधुदुर्ग येथून यामाहा गाडी चोरल्याचं तपासात निष्पन्न झालंय.
KOLHAPUR जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित सर यांनी वारंवार मार्गदर्शन करून जिल्ह्यातील होत असलेल्या मालमत्तेच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने नाकाबंदी करून ते उघडकीस आणण्याकरता प्रयत्न करण्याकरता अनेक वेळा आदेश दिलेले आहेत. त्या अनुषंगानं करवीर पोलीस ठाण्यातील DB पथक, API Sarvade, PSI Galve, DB पथकातले अंमलदार, चालक यांनी एक टीम बनवून ट्रॅप तयार केला होता. त्या ट्रॅपमध्ये केरली फाटा या ठिकाणी काही तरुण मौजे सांगाव येथील राहणारे ड्यूक, KTM bike आणि यामा अशा काही गाड्या घेऊन विक्री करता येत आहेत अशी माहिती मिळाल्यामुळं त्यांना आम्ही <clears throat> त्या पद्धतीनं शिताफीनं ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडे तपास करता एकूण 15 मोटरसायकल, त्याच्यामध्ये KTM bike आहेत, यामा आहेत, युनिकॉर्न आहेत, सुझुकी आहेत आणि त्यांनी वापरल्या 3 अशा 18 मोटरसायकल आम्ही त्यांच्याकडून ताब्यात घेतलेल्या आहेत. आणि त्या ताब्यात घेऊन <clears throat> त्यांच्याकडं त्या गाड्या कुठून चोरून आणल्या त्या तपास केला असता जिल्ह्यातील 6 मोटरसायकल आहेत, बाकी कर्नाटक, SANGLI, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील काही मोटरसायकल आहेत. त्या पद्धतीने आम्ही त्या ताब्यात घेऊन पुढील तपास करत आहोत. आपल्या हद्दीतील किंवा आपल्या परिसरातील काही लोकांच्या मोटरसायकल जर चोरीस गेल्या असतील आणि त्या जर मोटरसायकल या असतील तर त्यांनी येऊनसुद्धा इथून पाहून ती मोटरसायकल ओळखून त्या पद्धतीने पुढील कायदेशीर कारवाई करून घेऊन जाऊ शकतात. तर माझी नागरिकांनाही विनंती आहे, अशा प्रकारच्या घटना, अशा प्रकारचे कोणी जर तुम्हाला मोटरसायकल देण्याचा कागदपत्राशिवाय मोटरसायकल देत असेल तर पोलिसांशी संपर्क साधावा. कोणीही अशी चोरीची मोटरसायकल घेऊ नये ही सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.